तो म्हणतो, ती माझ्या आईसारखी आहे, पण आम्ही करतो. हे ऐकून तुमचं डोकं गरगरलं का? हा कुणाचा वेडेपणा वाटतो का, की खरंच काहीतरी खोल सत्य दडलेलं आहे? आज तुम्ही जे ऐकणार आहात ते घाण नाही, ते घटनेचं आहे, ते वास्तव आहे आणि ते खरं प्रेम असू शकतं. एक 28 वर्षाचा मुलगा आणि एक 49 वर्षाची बाई, त्यांच्यात शारीरिक संबंध आहेत. रोजचं बोलणं, फिरणं आणि हो, शरीर संबंध. मग प्रश्न पडतो, तो म्हणतो ती माझ्या आईसारखी आहे आणि तरीही ते दोघं एकमेकांशी शरीराने आणि मनानं जोडलेले आहेत. हे कसं शक्य आहे? ही विकृती आहे का, की समजूतदारपणा, की समजूतदार वयाचं परिपक्व नातं आहे? पहिलं लक्षात घ्या, या मुलाचं बालपण प्रेमानं भरलेलं नव्हतं. आई होती, पण ती कायम रागवलेली, तणावात असलेली. संवाद नव्हता, मिठी नव्हती, शांतता नव्हती. म्हणून त्याच्या मनात आई म्हणजे जबाबदारीचं पण प्रेमाविना व्यक्तिमत्व. नंतर जेव्हा तो मोठा झाला तेव्हा एका 49 वर्षाच्या स्त्रीशी त्याची मैत्री जुळली. ती त्याला समजून घेत होती, त्याच्या भावना ऐकत होती. त्या बाईमध्ये त्याला आईसारखा तो मायेचा स्पर्श वाटला. पण एक फरक होता. ती बाई त्याच्यावर नियंत्रण आणत नव्हती. ती त्याला स्वतःसारखा स्वीकारत होती आणि तो स्वीकार करत होता. ते दोघेही जवळ आले, फक्त मानसिक नाही, शरीरानेही. त्याच्या नजरेत ती आईसारखी का वाटते हे समजून घ्या. आई म्हणजे त्याच्या नजरेत समजून घेणारी, आधार देणारी, प्रेमळ स्त्री. आणि ह्या स्त्रीने ते सगळं दिलं होतं. मग नातं पुढं गेलं. ते केवळ शरीरासाठी नव्हतं, ते भरून आलेल्या अपुरेपणासाठी होतं. समाज अशा नात्यांकडे बघतो आणि लगेच निर्णय घेतो. आईसारखी म्हणतो आणि तिच्याशी संबंध ठेवतो, विकृती आहे ही. पण समाजासमोर प्रश्न असा आहे, प्रेम काय ठरवलं जातं का, की ते फक्त मनानं, वयानं आणि चौकटीनं घडतं? ते दोघेही सांगतात, हो, आमचं वयाचं अंतर आहे, पण आमच्या गरजा एकसारख्या आहेत. ती मला समजते, मी तिच्यावर प्रेम करतो आणि जे काही आम्ही करतो ते संमतीनं, जबाबदारीनं आणि प्रेमानं करतो. ती बाईही काही परिकथेतील नायिका नव्हती. तिचं लग्न फिसकटलेलं होतं, एकटी होती, कुणी बोलायला नव्हतं. मग तिच्या आयुष्यात हा तरुण येतो, जो तिला आदरानं बघतो, आवडतो. मग तिला वाटतं, वय झाकायचं का मन उघडायचं? आणि तिनं ते केलं. हे नातं आई पोरांच्या भावना घेऊन सुरू झालं, पण पुढे दोन एकाकी जीवांमधील पूर्णत्वाचं नातं बनलं. ते विचित्र वाटेल, पण नात्यांची व्याख्या आपण करायची नसते. त्या दोघांनी त्यांच्या नात्याला जसं स्वीकारलं तेच महत्त्वाचं. समाजाला झटका बसतो, कारण तो आई या शब्दाला देवत्व देतो. पण लक्षात घ्या, इथे कुठेही रक्ताचं नातं नाही. हे काही मूल आई शारीरिक नातं नाही. हे एका पुरुषाचं आणि स्त्रीचं नातं आहे, ज्याचं सुरुवातीचं चित्र आईसारखं वाटलं, पण पुढे ते परिपक्व प्रेमात बदललं. यूट्यूबवर बोलताना स्पष्टपणा लागतो. आम्ही तेच करत आहोत. विषय खोल आहे, पण आपल्याला समजून घ्यायचा आहे. नात्याचं स्वरूप कोणत्याच चौकटीत बसत नाही. कधी ते आपल्याला मान्य नसतं, पण त्यातली भावना खरी असेल तर ती गोष्ट गांभीर्याने समजून घ्यायला हवी. आपण लगेच हसतो, टीका करतो, नाकं मुरडतो, पण एखाद्याचं नातं फक्त आपल्या चौकटीत नाही म्हणून ते चूक ठरतं का? तुमचं मत काय? खरं प्रेम की वेडेपणा? कमेंटमध्ये लिहा. पण आधी समजून घ्या, प्रेमाचं मोजमाप करणं तुमच्या आमच्या हाती नसावं. कधी प्रेम आईसारखं वाटतं आणि कधी आईसारखी व्यक्ती प्रेमात पडते. हेच वास्तव आहे. धन्यवाद.